क्रांतिसूर्य बिरसा मुंडा की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
तर क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती या ठिकाणी आता 15 नोव्हेंबरला आहे आणि या संदर्भात प्रत्येक गावामध्ये ही क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्याचा संपूर्ण आदिवासी समाजामध्ये उत्साह मोठ्या प्रमाणात जाणवत आहे आणि या जयंतीसाठी अनेक जण प्रयत्न करत आहेत. गाव पातळीवर असो, युवक वर्ग असो, विद्यार्थी वर्ग असो, विद्यार्थिनी असतील, हे अनेक जण मिळून ही 150वी जयंती ही ऐतिहासिक जयंती आहे आणि या महामानवाने दिलेलं बलिदान हे सर्व समाज या ठिकाणी त्याला वंदन करत आहे, अभिवादन करत आहे. त्यामुळे 15 नोव्हेंबरला तर हिंगोली जिल्ह्यातला प्रत्येक गावागावामध्ये जयंती साजरी होणारच आहे, पण त्यासोबतच 16 तारखेला कळमनुरी येथे क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आहे. या जयंतीलाही हिंगोली जिल्ह्यातून प्रत्येक भागातून आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येनं यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. कारण आज ज्या पद्धतीने ही 150वी जयंती आहे याचं ऐतिहासिक महत्त्व आहे आणि या महापुरुषाला अभिवादन करणं, या महापुरुषांची विचारधारा प्रत्येक गावागावात जाणं ही काळाची गरज आहे. 21व्या वर्षी बिरसा मुंडांनी बलिदान दिलं, त्याला अभिवादन करणं, फुले शाहू आंबेडकर असतील, त्याचपद्धतीने क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा असतील, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, या सर्व महापुरुषांनी एक वेगळा विचार प्रवाह या देशामध्ये आणलेला आहे आणि यासोबत आपल्याला सर्वांना या ठिकाणी राहायचं आहे. त्यामुळे 150वी जयंती ही 15 तारखेला साजरी आपण सर्वांनी करावी. त्यासोबतच 16 तारखेला कळमनुरीकडे आपण सर्वांनी यावं, मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा की जय! छत्रपती शिवाजी महाराजांचा भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.